गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. बऱ्याच दिवसातून लाईव्ह. साई व्यायाम करून झालेला आहे. आता साईला पोहायसाठी आणलेलं आहे नदीवरती. आमच्या गावामधील नदी आहे. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि हल्ली साई आता रोज असं नदीला सकाळी पोहाय येतो. हा त्याचा मित्र आहे स्वराज. साई हाय कर, हाय. हे बघा, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? सकाळ सकाळी आज पोहाय आलेले आहेत. आज वासुबारस आहे दिवाळीनिमित्त. हे बघा, हे गावाचे आपला बंधारा आणि नदी आहे. खूप छान माहोल आहे हा गावचा. गावाकडे थंडी आहे. हे पहा, धुकं वगैरे पडलेलं आहे. तरी सकाळी पोहत आहेत, थंडी वाजत नाही मुलांना अजून पण. लाईव्ह व्हिडिओ आहे, लाईव्ह. जे मुलं स्विमिंग पूलला एका तासासाठी पैसे देऊन पोहाय जातात त्यांनी खास करून बघा, गावाकडे काय मुलांचे सुट्टीमध्ये एन्जॉय असतो तो. असं नदी आहे, ते कितीही पोहू शकता तुम्ही. इथे कोणी तुम्हाला म्हणणार नाही एक तास झाला बास करा आणि या बाहेर आता. बरोबर लावूया आणि कमेंट करा. साई आत्ता पोहत आहे आपला, स्विमिंग करत आहे सकाळी नदीला. ही एन्जॉय फक्त गावाकडेच आहे. बाहेर स्विमिंग पूलमध्ये पैसे देऊन पोहण्याची मजा आहे ते काही मजा नाही. हे खरी मजा आहे अशी नदीमध्ये पोहण्यात. मनसोक्त इथे कुठलेही पैसे द्यायला लागत नाही तुम्हाला. एन्जॉय करत करत ते पण.
चला, लाईव्ह आलेले आहेत, तुम्ही लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, SAI SALUNKHE Skating. आणि आज आता इथून गेला होता, त्याचे दिवाळीची तयारी करायला लागेल. हां, अजून एक जण आलेला आहे बघा, साईचा मित्र आहे हा पण. मी फोन करून बोलावलं, शिवराज आलेला आहे लाईव्ह लाईव्ह आलेला आहे तो आता पोहण्यासाठी नदीमध्ये. लाईव्ह आहे, लाईव्ह यूट्यूब लाईव्ह करत आहे मी. हो बघा, असे असते गावाकडे. असू दे पोह ना, त्याला काय. माणसं स्विमिंग पूलला पैसे देऊन जातात, आपण फ्रीमध्ये पोहतोय गावाकडे पाहिजे तेवढे. आता खरं जर मुलांना बघून मला पण वाटतंय आंघोळीला जावं नदीमध्ये. अरे तर हा कसा वाटला तुम्हाला आमचा लाईव्ह स्ट्रीम आजचा? आज खरं तर वासुबारस वासुबारस तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. गावाकडे खूप छान वातावरण असतं. बघा आता हा इथे तुम्हाला बंधारा दाखवतो. हा बंधारा आहे वरती इथे. इकडे वर पण भरपूर पाणी असतं, पण वर जात नाही आम्ही इथून पोहाय, इथे पोहतात बघा. <laughs> साई जा लवकर, चल शिवराज. गार लागत नाही ते बघ कसे पोहतात. सहा वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत. कसा आहे माहोल हा गावचा. उन्हाळ्यामध्ये सगळीच पोहाय येतात ती विहिरीला वगैरे, पण थंडीमध्ये कोण पोहाय येत नाही. आम्ही थंडीमध्येच पोहाय येतो. चला ठीक आहे, आता लाईव्ह आम्ही बंद करत आहे. आता आम्ही सुद्धा पोहाय जात आहे, त्यामुळे आता व्हिडिओ करण्यासाठी कोण नाही ते. Okay okay bye. तर संध्याकाळी सहा वाजता आपण परत लाईव्ह येणार आहेत त्या स्केटिंग प्रॅक्टिससाठी. चॅनल सबस्क्राईबर करा. आणि इथून गेल्यानंतर चहा नाश्ता वगैरे झाल्यानंतर साई किल्ला बनवणार आहे. लाईव्हमध्ये आम्ही तुम्हाला किल्ला बनवून झालेला आहे, थोडा राहिलेला, त्याचा पण व्हिडिओ करणार आहे. त्याला सुट्टी लागलेली आहे आता दिवाळीची, पंधरा दिवस शाळेला. पंधरा दिवस साई एन्जॉय करणार.
ठीक आहे, ते खेळतात पाण्यामध्ये आता. बघा, पोहत आहेत मोठे मुलं. ओके, अच्छा, बाय बाय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आज? तुम्हाला पण व्हिडिओ पाहून तुमचे बालपणीचे दिवस आठवतील. असंच लहान असताना आपण पण विहिरीला, नदीवरती पोहा येत होतो. हे चॅनल सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून पाहताय ते कमेंटमध्ये सांगा. हे बघा, इथं मस्ती चालू आहे मुलांची. <laughs> त्याचा भाऊ येतो, मोठा भाऊ, मस्ती करत आहे शिवराज आणि स्वराज. साई इकडे एकटाच पोहण्याचं प्रॅक्टिस करतोय, व्यायाम वगैरे. बघा, कसे वाटले तुम्हाला आमचे आजचे लाईव्ह? संध्याकाळी सुद्धा लाईव्ह चॅनेलवरती होणार आहे. पोहत आहे. अरे बासवे, मग कसा काय? चला, थोडे उशीर घ्या, अजून पाहून घ्या. लाईव्ह आता बंद करतो. खरोखर आता मला इच्छा झालेली आहे पोहायची मुलांना पाहून, त्यामुळे मी पोहाय जात आहे आता. Okay, bye bye. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, काहीतरी लागलंय पायाला. Okay okay, bye. काय झालं?